शेवटी आपले सगळे आर्थिक सोर्सेस जे आहेत सोर्सेस योग्य प्रकारे चॅनल झाल्यानंतरच आपल्याला ते करता येतो त्याच्यामध्ये करण्याचा निर्णय पक्का आहे जी आश्वासनं दिली ती आश्वासन पूर्ण करू त्याकरता ज्या व्यवस्था करायच्या त्या व्यवस्था आम्ही आधी करू स्कुल जिथपर्यंत सवाल आहे तिथपर्यंत एवढंच आहे की निकषाच्या बाहेर जर कोणी घेतलं असेल निकषातला जो असेल त्याला कोणालाही त्यातनं कमी करायचं नाहीये पण काही तक्रारी आल्या आहेत की

काही ज्यांना आपण निकष ठरवलेले आहेत त्या निकषाच्या बाहेरच्या आमच्या बहिणी मिळाल्या तर त्याचा पुनर्विचार होईल पण सरसकट काही पुनर्विचार वगैरे करण्याचा विषय नाही विधानसभा अध्यक्षाची निवड ही मुंबईच्या अधिवेशनातून आम्ही करू कारण नियमच असा आहे की शपथ झाल्यानंतर